नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदानामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. जय श्रीराम, जय शिवराय. तर भावांनो, अ, उद्या एक अ, भव्य दिवस ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होणार आहे काठापूर येथे. तर भावांनो, काठापूर केसरी सन दोन हजार पंचवीसचं पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान उद्या संपन्न होणार आहे. तर याच मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका सुंदर उर्फ बॉस आणि घोट सर्जा यांचे दोघांचे शंभर टक्के फिक्स पैरे मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर आपला नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला जर आपल्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भावांनो, अ, तुम्हाला मी सांगलं होतं की बकासूर आणि घोट सर्जा ही जोडी आपल्याला पलताना दिसू शकतो. तर भावांनो, ही जोडी आपल्याला उद्या पलताना नाही दिसणार. बकासूरचा पैरा हा दुसरा असणार आहे, दुसऱ्या नंदीसोबत असणार आहे, टॉपचा पैरा असणार आहे. तर भावांनो, वळूया महत्त्वाच्या विषयाकडे. तो विषय म्हणजे उद्या काठापूर मैदानामध्ये आपला लाडका घोटचा सर्जा आणि सुंदर उर्फ बॉस नक्की कोणासोबत पलताना दिसतील. तर भावांनो, प्रथम अ, पैरा सांगूया सुंदर उर्फ बॉसचा. तर अ, सुंदर उर्फ बॉस आपल्याला पलताना दिसेल बिरजासोबत. तर नक्की आता हा बिरजा कुठला आहे याची काय मला अजून अपडेट नाही, परंतु बिरजा आणि सुंदर उर्फ बॉस जोडी उद्या शंभर टक्के फिक्स झालेले आहे. त्याचनंतर अ, घोटचा सर्जा, घोटच्या सर्जाचा पायरा नक्की कोण? तर अ, टॉपचा पायरा झालेला आहे घोटच्या सर्जाचा. तो पायरा म्हणजे वाटेगाव अंबरनाथकरांचा बादल. तर हिंदकेसरी बादल आणि घोट सर्जा ही जोडी आपल्याला उद्या शंभर टक्के बघायला मिळेल. टॉपची जोडी असणार आहे उद्याच्या मैदानामध्ये. आणि तुम्हाला अजून पैरी सांगलेलीच आहे, पाखरे आणि चिक्या, घोट सर्जा आणि अ, बादल, सुंदर बॉस बिरजा आणि चिक्या आणि चिमण्या, राजा सम्राट या जोडी आपल्याला उद्या नक्कीच शंभर टक्के पळताना मिळेल. आणि भावांनो, राहिला विषय आता बकासूरचा, बकासूरचा पैरा. तर आता मला मिळालेल्या माहितीनुसार सर्जा म्हणजेच पंचमिंदकेसरी सर्जा आणि बकासूर ही जोडी आपल्याला उद्या पळताना दिसू शकते. तर भावांनो, नक्कीच अ, बकासूरचा पैरा काय अजून आपल्याला समजलेला नाही फिक्स. जर तो समजला तर नक्कीच व्हिडिओ घेऊन येईल. लाय लाईव्हच्या चिठ्ठ्या देखील आपल्याला लवकरच निघ निघताना बघायला मिळेल. धन्यवाद भावांनो.